पाटणबोरी शिवारात स्वतःच्या शेतात काम करत असलेल्या महिलेच्या कानातील सोन्याच्या बिर्या सुमारे चार ग्रॅम वजन दोन भामट्यांनी जबरदस्तीनं काढून नेलं. ही घटना आज आठ ऑगस्ट रोजी सकाळी सुमारे दहा वाजताच्या सुमारास घडली. पुष्पा देवीदास ढोरबावणे या महिला त्यांच्या शेतात निंदणाचं काम करत होत्या. पाणी पिण्यासाठी त्या धुऱ्याजवळ गेल्या असता चेहऱ्यावर दुपट्टा बांधत असताना दोन अज्ञात व्यक्तींनी मागून येत दुपट्टा घट्ट बांधला. यावेळी एकानं त्यांच्या कानातील सोन्याच्या बिर्या जबरदस्तीनं काढून घेतल्या. झटापटीत त्यांच्या मानेवर खरचटलं तर आरोपींनी सोन्याचे कानातले काढून शेताच्या मागील नाल्याच्या दिशेनं पळ काढला. या दरम्यान महिलेनं आरडाओरडा केल्यावर शेतकरी नारायण बादमवार मदतीला धावत आले, मात्र आरोपी फरार होण्यात यशस्वी ठरले. आरोपीचं वर्णन वय वर्ष अंदाजे पंचवीस ते सत्तावीस, त्यापैकी एकानं काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला होता. सदर घटनेची तक्रार पांढरकवडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे नऊ चार तीन पाच बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर करत आहेत. फक्त दोनच दिवसांपूर्वी परिसरात चोरीची घटना घडली होती. त्यामुळे सलग दुसऱ्यांदा झालेल्या दिवसाढवळ्या जबरी चोरीमुळे पाटणबोरी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. India news R seven, Sandeep Surbam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.